तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण अशा एका पेयाबद्दल बोलणार आहोत जे आजच्या काळात लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या हातात सहज दिसतं आणि ते पेय म्हणजे cold drinks. Coke, Pepsi, Thums Up, Maaza जरी नावं जरी वेगळी असली तरी दुष्परिणाम मात्र एकसारखेच असतात. कोल्ड ड्रिंकची थंडगार बाटली उघडली की आह असा एक स्फूर्तीदायक अनुभव मिळतो, पण थोड्या वेळासाठी थंड आणि आल्हाददायक वाटणारा हा अनुभव आपल्या शरीरावरती किती भयंकर परिणाम करतो हे तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही पुढचं कोल्ड्रिंक्स उचलण्याआधी 10 वेळा नक्की विचार कराल. मित्रांनो, प्रथम आपण समजून घेऊया की कोल्ड्रिंक्स म्हणजे नेमकी काय असतं. कोल्ड्रिंक्स म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स. हे पाणी, कार्बन डायऑक्साईड गॅस, साखर, कृत्रिम रंग, चव आणणारे रसायन आणि काही ॲसिड्स अशा मिश्रणाने तयार होतं. काही कोल्ड्रिंक्समध्ये फॉस्फोरिक ॲसिड, कॅफिन आणि हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप यासारखे घटक असतात जे शरीरासाठी एक प्रकारचं धीमं विषच समजलं जातं. मित्रांनो, कोल्ड्रिंक्स प्यायल्यानंतर आपल्या शरीरात जे बदल घडतात ते दिसायला साधे वाटले तरी आरोग्यासाठी खूप घातक असतात. आपण जेव्हा एक कोल्ड्रिंक पितो तेव्हा अवघ्या 10 मिनिटात आपल्या शरीरात सुमारे 10 चमचे साखर शिरते. ही साखर इतकी जास्त असते की नैसर्गिकरित्या आपल्या शरीराची ती पचण्याची शक्ती नसते. पण कोल्ड्रिंक्समध्ये असणारं फॉस्फोरिक ॲसिड त्या गोडव्यातील तीव्रता लपवतं आणि त्यामुळे ती साखर आपल्याला फारशी जाणवत नाही. त्यामुळे ती साखर आपण सहजपणे पचवतो असं आपल्याला वाटतं, पण खरं तर कोल्ड्रिंक्स पेल्याबरोबरच तिचे शरीरावर दुष्परिणाम दिसायला लगेच सुरुवात होतात. साखरेचे हे प्रमाण रक्तात मिसळल्यावर सुमारे 20 मिनिटांनी शरीर इन्सुलिन नावाचं हार्मोन सोडतं. हे इन्सुलिन साखर पचवण्याच्या प्रक्रियेमध्ये मदत करतं. पण जेव्हा साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं तेव्हा ती साखर शरीर चरबीत रूपांतर करायला सुरुवात करतं. ही चरबी लिव्हरमध्ये साठू लागते आणि त्यामुळे यकृतावरती चरबी चढते. शिवाय ही साखर नियमित शरीरात गेल्यास लठ्ठपणा, टाईप 2 डायबिटीज आणि हृदयाशी संबंधित आजार होण्याचा धोका वाढतो. विशेषतः जे लोक दररोज किंवा वारंवार कोल्ड्रिंक्स घेतात त्यांना हे परिणाम लवकर जाणवू शकतात. म्हणून कोल्ड्रिंक्स म्हणजे केवळ थंडावा नाही तर शरीरासाठी हळूहळू वाढत जाणारा धोका आहे. आपल्याला असं वाटतं की कोक किंवा कोल्ड्रिंक्स सुरक्षित आहे कारण त्या थंड आणि चवदार जाणवतात, म्हणून आपण त्यांना हानिकारक मानत नाही. पण वास्तवात काही वेगळंच आहे. काही कंपन्या साखरेऐवजी आर्टिफिशियल स्वीटनर्स वापरतात, जसं की एस्पार्टेम, सुक्रोलोज किंवा सॅक्रिन. हे रसायन साखरेसारखं गोडवा देतात, पण त्यांचे शरीरावर होणारे परिणाम अजून गंभीर असतात. या रसायनाचा मेंदूच्या कार्यक्षमतेवरती परिणाम होतो. त्यामुळे तुमची भूक वाढते, सतत काहीतरी खाण्याची इच्छा होते आणि यातून वजन वाढतं. मित्रांनो, याशिवाय वैज्ञानिक संशोधनामध्ये असंही आढळून आलेलं आहे की हे कृत्रिम गोड मेंदूच्या पेशींना कमजोर करतात आणि मेंदूच्या आरोग्यावरती नकारात्मक परिणाम करत असतात.
सतत अशा प्रकारचे ड्रिंक्स घेतल्याने शरीराच्या नैसर्गिक प्रणालीमध्ये गोंधळ निर्माण होतो. त्यामुळे जरी साखर टाळण्यासाठी अनेकदा डाएट कोला किंवा शुगर फ्री ड्रिंक्स घेत असाल तरी त्याचे परिणाम अधिक धोकादायक ठरू शकतात. म्हणून कोल्ड्रिंक्स कोणत्याही स्वरूपात घेतलं तरी ते आरोग्यासाठी सुरक्षित नाहीच. मित्रांनो, आता आपण कोल्ड्रिंक्समधील रसायनामुळे शरीरावर होणाऱ्या दीर्घकालीन नुकसानीकडे थोडं सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, या पेयामध्ये असणाऱ्या विविध रसायनांचे परिणाम हळूहळू शरीरावर दिसू लागतात आणि ते अनेक अवयवांवरती नकारात्मक परिणाम करतात. सर्वप्रथम हाडावर होणाऱ्या परिणामाबद्दल बोलायचं झालं तर कोल्ड्रिंक्समध्ये असणारं फॉस्फोरिक ॲसिड शरीरातून कॅल्शियमचं प्रमाण कमी करतं. जेव्हा कॅल्शियम कमी होतं तेव्हा हाडं कमकुवत होतात, ठिसूळ बनतात आणि सहज फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढत असतो. मित्रांनो, याचबरोबर किडनीवर सुद्धा गंभीर परिणाम होतात. या पेयामध्ये असणाऱ्या फ्रुक्टोज आणि कृत्रिम रंग पदार्थ शरीरात साचू लागतो आणि याचा थेट परिणाम मूत्रपिंडावर होतो. त्यामुळे किडनीवर ताण येतो आणि दीर्घकाळ कोल्ड्रिंक्स घेतल्यास स्टोन होण्याची शक्यता सुद्धा वाढीस लागते. मित्रांनो, पचन संस्थेसाठी सुद्धा कोल्ड्रिंक्स फार घातक आहे. यामध्ये असलेली कार्बन डायऑक्साईड गॅस ॲसिडिटी वाढवते. त्यामुळे अनेकांना पोटात जळजळ, गॅस आणि अपचनचा त्रास सुरू होतो. सतत अशा त्रासामुळे पचनक्रिया सुद्धा बिघडते. दातांचे आरोग्य सुद्धा यामुळे धोक्यात येतं. कोल्ड्रिंक्समध्ये असणारी साखर आणि ॲसिड दातांवरील इनेमेल हळूहळू नष्ट करतं. त्यामुळे दात पिवळे पडतात, त्यांना कीड लागू शकते आणि दात दुखण्याची समस्या सुद्धा वाढीस लागते. मित्रांनो, एकंदरीत कोल्ड्रिंक्स हे केवळ चविष्ट वाटतं, पण त्यामागे आरोग्यावर खोलवर हानिकारक परिणाम लपलेले असतात. कदाचित तुम्ही म्हणाल की आम्ही तर फार क्वचित कोल्ड्रिंक्स पितो, मग त्याचं काय एवढं? पण हेच तर धोक्याचं आहे, कारण अनेक संशोधनातून हे स्पष्ट झालंय की कोल्ड्रिंक्सचं सेवन किती वेळा केलं जातं यापेक्षा त्याच्या परिणामांची तीव्रता किती आहे हे महत्त्वाचे आहे. हार्वर्ड युनिव्हर्सिटीने केलेल्या एका अभ्यासात असं दिसून आलं आहे की आठवड्यातून फक्त 2 ते 3 वेळा कोल्ड्रिंक्स पिणाऱ्यांचेही रोगप्रतिकार शक्ती कमी होते. म्हणजे अगदी अधूनमधून कोल्ड्रिंक्स घेतलं तरी त्याचे शरीरावरती परिणाम होतच असतात. मित्रांनो, या अभ्यासामध्ये असेही आढळून आलेले आहे की जे लोक सतत कोल्ड्रिंक्स घेतात ते मेटाबॉलिक सिंड्रोमचा बळी पडू शकतात. मेटाबॉलिक सिंड्रोम म्हणजे एक अशी अवस्था जिथे लठ्ठपणा, उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉलचं वाढलेलं प्रमाण आणि रक्तातील साखर नियंत्रणात न राहणे हे सर्व एकत्र येतात. ही स्थिती हृदयरोग, डायबेटीस आणि इतर गंभीर आजाराची शक्यता वाढवते. म्हणून आम्ही कोल्ड्रिंक्स कधी कधीच घेतो असं म्हणत जर आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर हळूहळू ही सवय आरोग्यावरती खोल परिणाम करू शकते. म्हणून जरी क्वचित घेत असाल तरी कोल्ड्रिंक्सपासून शक्य तितकं दूर राहणं हेच शहाणपणाचं ठरतं. मित्रांनो, आता थोडंसं आयुर्वेदाकडे वळूया. आयुर्वेदामध्ये सांगितलंय की थंड, गोड, साठवलेलं आणि रसायनयुक्त पदार्थ हे शरीरात आम निर्माण करतात. आम म्हणजेच पचन न झालेले विषारी अन्न आणि हेच आम पुढे जाऊन विविध रोगांचं मूळ ठरतं.
कोल्ड्रिंक्समध्ये थंडपणा, कृत्रिम घटक आणि साखर हे तिन्ही गोष्टी असतात. त्यामुळे हे एक प्रकारचं आयुर्वेदाच्या संकल्पनेनुसार रोग वाढवणारे पेय आहे. मग प्रश्न येतो, कोल्ड्रिंक्स नको, पण मग प्यावं तरी काय? याचं उत्तर सोपं आहे, नैसर्गिक, आरोग्यदायी आणि घरगुती पर्याय. हे पेय केवळ शरीराला थंडावा देत नाही, तर पचन सुधारतात, आरोग्य शक्ती वाढवतात आणि संपूर्ण शरीरासाठी फायदेशीर ठरतात. उदाहरणार्थ, पाचक औषधी मिसळलेले लिंबू पाणी हे एक उत्तम पर्याय आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि पाचक औषधीमुळे पचनक्रिया सुरळीत राहते. तसेच साखरेऐवजी मध घालून बनवलेला आले किंवा सुंठ घातलेला चहा विशेषतः पावसाळ्यात आणि थंड हवामानात शरीर उष्णता आणि रोगांपासून संरक्षण देतो. हिंग, जिरे, कोथिंबीर घालून बनवलेले ताक हे देखील पचनात सुधारण्यास मदत करतं, शरीराला थंडावा देतं. पुदिनाचं सरबत हे उन्हाळ्यात विशेषतः फायदेशीर ठरतं. ते ताजंतवानं करतं, तसे शरीरात उष्णतेचा त्रास कमी करतं. याशिवाय बेलफळाचा रस हेही पौष्टिक आणि थंड पेय आहे, जे शरीराला ऊर्जा देतं आणि पचनतंत्रासाठी उपयोगी ठरतं. एकंदरीत या सर्व पेयामध्ये कोल्ड्रिंकची चव नसेल, पण आरोग्य आणि दीर्घकालीन फायदे नक्कीच असतात. थोडक्यात सांगायचं झालं तर कोल्ड्रिंक्स तुम्हाला काही क्षणाचं थंडगार समाधान देईल, पण त्यामागे तुमचं शरीराचं हळूहळू होणारं नुकसान लपलेलं असतं. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही कोल्ड्रिंकचा एक घोट घेता तेव्हा तुमचं यकृत, किडनी, हाड आणि हृदय हे सर्व अवयव या रसायनांचा फटका सहन करत असतात. ही गोष्ट जरी ऐकायला साधी वाटत असली तरी वास्तवात ती खूप गंभीर आहे, कारण कोल्ड्रिंक्स ही केवळ एक सवय नाही, तर शरीरासाठी हळूहळू विनाश घडवणारी एक सवय आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि त्यामुळे जर एखाद्या व्यक्तीने जरी कोल्ड्रिंक्स पिणं थांबवलं तर मला वाटेल की हा संदेश पोहोचवण्याचा माझा हेतू खरंच सफल झाला. तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी कोल्ड्रिंक्सला आज नाही म्हणा आणि नैसर्गिक घरगुती पर्यायाकडे वळा. मित्रांनो, शरीर एकदाच मिळतं, त्याची काळजी घेणं ही आपली सर्वांची जबाबदारी असते. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेल या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.